नमस्कार, आपण पाहत आहात TazaHalaatNewsLive. जालना जिल्ह्यात आज धनगर समाजाचा भव्य दिव्य ElgarMorcha मोठ्या उत्साहात पार पडला. या मोर्चात हजारो समाज बांधवांनी एकजूट दाखवत आपल्या हक्कांसाठी दमदार घोषणा दिल्या. विशेष म्हणजे देगलूरचे ओबीसी संघर्ष योद्धा GangadharBhangay सर यांनी या मोर्चात विशेष उपस्थिती लावून आंदोलनाला बळ दिलं. भांगे सरांनी समाजाच्या मागण्यांसाठी ठाम पाठिंबा दर्शवत लढा उभारण्याचं आवाहन केलं. कोणत्याही राजकीय पक्षाच्या नेत्याला स्टेजवर स्थान नव्हते. देगलूर बिलोली तालुक्यातील ओबीसी बांधव आणि धनगर समाजाच्या जवळपास शंभर वाहन पेक्षा जास्त संख्या होती. टेम्पोची संख्या मोठ्या प्रमाणात होती. महिलांची उपस्थिती पण प्रशंसनीय होती. धनगर समाज बांधवांनी आपली शेतीचे सर्व कामे बाजूला ठेवून मोर्चामध्ये सहभाग घेतलेला दिसून येत होता होता. धनगर समाजाने आरक्षणासह सामाजिक न्यायासाठी सरकारकडे ठोस पावलं उचलण्याची मागणी केली आहे. अधिक माहितीसाठी पाहत रहा TazaHalaatNewsLive, तुमचं स्थानिक विश्वासार्ह news update.
H K style, H K style, H K style.
तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले.